निर्भया प्रतिष्ठान आयोजित राहुरी तालुक्यातील ब्राह्मणीत मंगळवार 18 मार्च रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत देवी मंदिरात कर्तृत्ववान महिलांचा गुणगौरव व खेळ पैठणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती निर्भया प्रतिष्ठानच्या अध्यक्ष सौ अपर्णा प्रसाद बाणकर यांनी Ganrajya Newsशी बोलताना दिली आहे. याप्रसंगी प्रांत मंडळ सदस्य स्मिता कुलकर्णी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उद्योजक किशोर निर्मळ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य भरतजी निमसे, बालविकास प्रकल्प अधिकारी गजानन शिंदे आदी उपस्थित राहणार आहेत. गेल्या 6 वर्षांपासून निर्भया प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिला सबलीकरणासाठी विविध उपक्रम राबविले जातात. महिला आर्थिक सक्षम व्हाव्यात यासाठी कायम विविध योजना राबविण्यात येतात. महिलांना हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी दरवर्षी महिला दिनाचं औचित्य साधून विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं. नामांकित मान्यवरांना निमंत्रित करून महत्त्वपूर्ण व्याख्याने आयोजित केली जातात. मंगळवारी आयोजित कार्यक्रमात विविध मनोरंजनात्मक खेळातून प्रत्येक महिलेस पैठणी साडी व अन्य आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी मिळणार आहे. तरी ब्राह्मणीसह परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन निर्भया प्रतिष्ठानकडून करण्यात येत आहे.